अंबड औद्योगिक वसाहतीतील बोरोसील सायंटिफिक या कंपनीमध्ये व्यवस्थापनाविरोधात महिला आणि पुरुष कामगारांनी गेल्या बारा दिवसांपासून बेमुदत ठिय्या आंदोलनाचं हत्यार उपासलंय. अद्याप याबाबत व्यवस्थापनानं एकही बैठक घेतली नसून व्यवस्थापनाकडून कायदा पायदळी तुडवला जात असल्याचा आरोप कामगारांनी केला आहे. अंबड आणि गोंदिया औद्योगिक वसाहतीतील बोरोसील सायंटिफिक कारखाना आहे. कंपनी व्यवस्थापनानं बेकायदेशीरपणे अनेक कामगारांना कामावरून कमी केलंय. दोनही युनिटमध्ये बेकायदेशीरपणे कंत्राटी कामगारांचा मुख्य उत्पादनावर वापर सुरू आहे. गेल्या दहा ते बारा वर्षांपासून बेकायदेशीरपणे बारा तास काम करून घेत सिंगल ओव्हर टाईम दिला जातोय. वार्षिक सुट्ट्या, कपडे, बूट मिळत नाहीत. बोनस कायदेशीर दिला जात नाही. गोंदे येथील युनिटमध्ये दीडशे कामगार असूनही एकही कामगार कायम नाही. सर्व कंत्राटी कामगार बेकायदेशीरपणे मुख्य उत्पादनावर काम करीत आहेत. सर्व सरकारी यंत्रणांना दोन वेळा तपासणी करून आणि खटले दाखल करूनही ही कंपनी जुमानत नसल्याचा आरोप कामगार नेते कैलास मोरे यांनी केला आहे.
मागच्या दहा ते बारा दिवसापासून आम्ही बोरोसील सायंटिफिक लिमिटेड या कंपनीच्या विरोधात आंदोलनाला बसलो आहोत. कारण असं आहे की त्यांनी पंधरा कामगारांना काम नसल्याचं कारण देऊन कमी केलं आहे आणि बऱ्याच कामगार हे प महिला कामगार आहेत, त्यांनाही बाहेर बाहेर ठेवलं आहे आणि त्याच्या विरोधात आम्ही इथे उपोषण आंदोलनाला बसलो आहोत, ठिय्या आंदोलनाला. बारा दिवस झाले, अजून पण कंपनी प्रशासन कुठलीही दखल घेत नाही, ते येत पण नाही. यांचे इन्स्पेक्शन झालं, सगळं यांच्याकडे खोटं आहे. यांच्याकडे गोंदियाला जवळजवळ दीडशे तर पावणे दोनशे लोक आहेत, त्याच्यात एक पण परमनंट नाही आहे, सगळे कॉन्ट्रॅक्ट लेबर आहेत. इथे पण फक्त एकसष्ट लोक आहेत परमनंट, बाकी सगळे कॉन्ट्रॅक्ट लेबर आहेत आणि सगळे कॉन्ट्रॅक्ट लेबर हे मुख्य उत्पादनावर काम करतात. यांनी कधी जो बोनस आहे तो कायदेशीर बोनस आहे तो दिलेला नाही, यांना कपडे बुटं दिलेले नाही. आणि म्हणून आम्ही ह्या मागणीसाठी बसलो आहोत की या कंप लोकांना कामावर घ्या आणि तिथला जो कॉन्ट्रॅक्ट आहे तो बंद करा आणि जे पण कामगार आहेत जे मुख्य उत्पादनावर काम करतात या सगळ्यांना कंपनीतर्फे घ्या. जर आणि तेच माळी साहेबांनी वगैरे सगळं इन्स्पेक्शन केलं आहे आणि तरीसुद्धा ही कंपनी त्यांना दाद देत नाही. माळी प्रशासन पण म्हणतं की सरकारी अधिकारी पण म्हणतात की एवढं सगळं बेकायदेशीर चालत असताना ही कंपनी घाबरत नाही. म्हणून आम्ही माळी साहेबांना पण विनंती करतो की साहेब लवकरात लवकर या मुजोर कंपन्यांवर लवकरात लवकर यांच्यावर काहीतरी कारवाई करा आणि एम I D सीत एक निरोप जाऊ द्या की नव्वद टक्के जे कॉन्ट्रॅक्ट लेबर आहेत हे सगळ्या कंपनीवर मुख्य प्रोडक्शनवर मुख्य उत्पादनावर काम करताय, हे लवकर यांनी बंद केलं पाहिजे आणि सगळ्या लोकांना यांनी कंपनी थ्रू कामावर घेतलं पाहिजे.
याविषयी कंपनी व्यवस्थापनाशी संपर्क साधला असता संपर्क होऊ शकला नाही. वेध न्यूजसाठी प्रतिनिधी कमलाकर तिवडे, Nashik.